वटपौर्णिमा आज आहे पौर्णिमा, तर सगळ्या महिलांची गडबड सुरू आहे. वटपौर्णिमेच्या तयारीची सकाळपासून सगळी लगबग चालू आहे. आज मिळणार आहेत मस्त मस्त अशा पुरणपोळ्या खायला. सो केव्हा तरी अशा पुरणपोळ्या खायला छान वाटतात एखाद्या सणाच्या निमित्ताने. तर चला बनवतोय आणि सकाळपासून पोटात काही नाही आहे, भूक लागले मस्तपैकी, तर म्हटलं पटापट सगळं उरकवावं आणि पटकन अशी Puja करून यावी आणि नंतर पोटपूजा करावी. तोपर्यंत ठीक आहे बनवून तरी घेऊया. आणि ह्या puranpoli साठी मी एवढा खटाटोप केलेला आहे ना, अक्षरशः खूप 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 असं ऐकायला मिळालेलं आहे. पण आता येतात चांगल्या, पण आता बोलणारं कुणी नाही आहे <laughs> असा मॅटर होतो. ठीक आहे, it's okay. Puran poli म्हटलं का खूप असं जंगी म्हणतात युद्ध मैदान आहे, सगळ्यांनाच ते नाही जमत, ते शिकून घ्यावं लागतं आणि मगच जमतं. तर जे म्हणतात काही नाही त्यांनी बनवून बघावं बाबांना, मग तुम्हाला समजेल. सो it's okay, चलो हा जोक्स अपार्ट. तर कसे आहात मंडळी, सगळे मजेत आहात ना? तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर सुरुवात करूया आपण आजच्या ब्लॉगला. तर कसं आहे ना, आज बहुतेक पुरुष मंडळीसुद्धा न्यूजमध्ये असं ऐकलं की ते उलटे फेरे घेत आहेत का, तर देवा आम्हाला अशी बायको नको, भांडकुदळ हे ते, नाही तर आयुष्यभर बिन लग्नाचं राहिलेलं बरं, अशासुद्धा News बा फिरतायत. असंच टी व्ही नाईन मराठीला मी News पाहिली होती की ते संभाजीनगरला ते उलटे फेरे घेताना पुरुष मंडळी वडाच्या झाडाला फेरे घेतायत आणि धागा वगैरे मस्त सगळं स्टंटही करतायत असं वाटतं कधी कधी. कारण कुठे अशा गोष्टी होतात का, म्हणजे आम्ही मुंजा राहिलेलो बरं असतं आणि हे ते, हे सगळ्या स्टंटच्या गोष्टी आहेत. पण ठीक आहे, त्यांच्या त्या भावना बाहेर काढतायत की बाबा आम्हाला अशी बायको नको तशी बायको. तसंच महिलांचं सुद्धा आहे बरं, महिलासुद्धा असा विचार करतात की आम्हाला असा पुरुष नको तसा पुरुष नको. परत एक कॉमेडीसुद्धा करतात की एखाद्या स्त्रीने भरपूर दागिने परिधान केले तर तसा न तिचा जो नवरा आहे तसा पुढच्या जन्मी मला मिळावा, असं काही नसतं. जो तो ज्या जन्मी मिळतो ना तो चांगला समजायचा, कारण पुढच्या जन्मी कुणीही बघितलं आहे की आपल्याला कसा भेटणार आहे, या कोणता नवरा असणार आहे, या कोणत्या विचारांचा असणार आहे, स्वभाव कसा असणार आहे, काही नसतं. हे आपण ज्या त्या जन्मात आहोत ना त्या जन्मातच समजतं. तर आपण आपल्या पद्धतीने ज्या जन्मी आहोत त्या जन्मी सुखी राहावं, समाधानी राहावं आणि मस्तपैकी अशी वडाची Puja करावी आणि ज्या काही रूढी परंपरा आहेत त्या पार पाडायच्या. बस, सात जन्मी मिळतो नाही मिळतो कोणाला माहिती आहे. त्या सगळ्या विचार सगळे सोडून द्यायचे. आणि मला तर वाटतं की बहुतेक महिला विचार सोडून देतात, पण खूप महिला जसं की सात जन्मी बाई आम्हाला हाच मिळावा आणि बाई तसाच मिळावा आणि बाई आम्हाला असाच मिळावा, तर काही नसतं. पुढचा जन्म तुमचा माणसाचा आहे का हे तरी कोणाला माहिती आहे का? नाही की नाही? मग जसं असेल तसं. तर आपण आपण ज्या पद्धती करणार ते आपली मुलंही बघतात आणि त्या अनुषंगाने आपण करत राहायचं, चांगलं वागत राहायचं. आणि मस्तपैकी अशा बघा हळदी कुंकू वगैरे सगळं महिलांचा खूप छान दिवस आहे बरं. नटना थटण्याचा, मस्तपैकी बाहेर दिवसभर फिरण्याचा, गप्पा गोष्टी करण्याचा आणि उखाणे वगैरे घेतात. आम्ही काही घेतले नाही बाबा, आम्हाला खूप या गोष्टीचा कंटाळा येतो.
सकाळचं सगळं उरकलं, दुपारी आपली वटपौर्णिमेची Puja झाली का सरळ आपण घरी निघून येतो. जास्त ते उखाणे बिखाणे म्हटलं का अजून माहोल रंगत जातो आणि नको नको ते आपल्याला गोष्टी जमत नाही. मग ते माहोल रंगता रंगता आपल्याला काही जमलंच नाही तर उगाच पचका कशाला, त्यापेक्षा आपण त्यातून थोडंसं लांब राहतो. पण छान महिला मंडळ खूप छान एन्जॉय करतात आणि त्यांचा बिचाऱ्यांचा दिवस आहे, तर प्लीज पुरुषांनी टोकू नका आणि महिलांना वाईट बोलू नका रे. खूप खूप राब राब राबतात, खूप कष्ट करतात. आता मान्य आहे तुम्हीसुद्धा सगळे कष्ट करता, पण महिला वर्गांचं सुद्धा कष्ट बघा रे बाबांनो. तू काय करते दिवसभर घरात, हाच प्रश्न त्या पुरुषाचा असतो. तर दिवसभर घरात ती काय करते, तुम्ही स्वतः एक दिवस ती ड्युटी घेऊन बघा महि बाईची. हा तुमचंही बरोबर आहे की तुमचीही ड्युटी बाईने घेऊन बघावी, पण बाई दोन्ही गोष्टी पार पडते हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. तर जाऊ द्या तिकडे, काय होत नाही, ज्याचं त्याचं काम योग्यच असतं. फक्त कोणाच्याही कामाला कमी लेखू नये. आणि बिचारी बाई बरं खूप मेहनत करते बरं, हे सुद्धा टाळू शकत नाही. आणि मस्तपैकी सात जन्म हाच नवरा मिळावा आहे पारंपरिक पद्धतीने मी सुद्धा मागितलेला आहे आणि चांगलं आरोग्य बाबा लाभू दे. आता कसंही नवऱ्याच्या तोंडावर बोलू शकत नाही ना, तर कसं जरा चने के झाड पे चढाने का भी म्हणजे नको वाटतं. आणि मेन मुद्दा असा आपण बोललं ना की आपल्या डोक्यावर बसतात, त्यामुळे गोड गोड कधीही बोलायचं नाही. हां, परंपरे पद्धतीने आपण म्हणायचं सगळं की हां बाबा, हे बाबा, हो बाबा, हां बाबा, पण बोलायचं नाही बरं घरात, ताटच राहायचं एकदम कडक. लाईफमध्ये खूप प्रॉब्लेम्स आले, फक्त एवढंच देवाकडे मागणं आहे की बाबा यापुढे तरी काही प्रॉब्लेम्स येऊ नयेत आणि आमच्या घरावर या नवऱ्यावर कुठल्याही गोष्टींची अडचण या कुठलेही प्रॉब्लेम्स येऊ नयेत. बस झाला आता, खूप प्रॉब्लेम्स फेस केले, आता तरी सुखाने आनंदाने जगू द्या. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय. सगळ्यांनी काळजी घ्या.